नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहता थेट वार्ता आणि मी आहे राजेंद्र शिंदे. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका विस्मरणात गेलेल्या पण अत्यंत थोर समाजसुधारक महिलेबद्दल, fatima sheikh, भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका, ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या बरोबरीने सामाजिक क्रांतीची मशाल पेटवली. fatima sheikh यांचा जन्म अठराशे एकतीस साली पुण्यातील मुठा नदीच्या परिसरात झाला. एका साध्या पण सामाजिक दृष्टिकोन असलेल्या मुस्लिम कुटुंबातून त्या होत्या. त्यांचे भाऊ उस्मान शेख यांच्या माध्यमातून त्यांचा परिचय ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला आणि तिथूनच त्यांच्या आयुष्याने ऐतिहासिक वळण घेतले. आज आपण जे स्त्री शिक्षण म्हणतो, दलित शिक्षण म्हणतो, त्या कार्याचा पाया रचताना fatima sheikh यांनी स्वतःचे आयुष्य झोकून दिले. अनेकांना कदाचित माहीत नाही की फुले दाम्पत्याला समाजातून हाकलून दिले तेव्हा fatima sheikh आणि त्यांचे भाऊ उस्मान शेख यांनी त्यांच्या घराचे दरवाजे उघडले. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात उघडलेल्या देशातील पहिल्या मुलींच्या शाळेला सुरक्षित जागा देण्याचे श्रेय fatima sheikh यांच्या घराला जाते. fatima sheikh यांनी स्वतःही या शाळेत अध्यापन सुरू केले. त्यावेळी मुलींना, अस्पृश्यांना, बहुजन समाजाला शिकवणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे होते. पण त्या म्हणत, ज्ञान सर्वांसाठी आहे, ते पाप नाही. त्या काळात पुरुष असो किंवा स्त्री, जो कोणी शिक्षणाच्या बाजूने उभा राहिला तो शत्रू मानला जायचा. fatima sheikh यांना समाजातून विरोध, धमक्या, अपमान, दगडफेक, धर्म बिघडवते अशी नावे हे सर्व रोजचे होते. पण त्या थांबल्या नाहीत. त्यांनी पुण्यात तात्कालीन महारवाडा यांसारख्या दलित बहुल भागात घराघरात जाऊन मातांना, मुलींना शिकवले. त्या काळात एका मुस्लिम स्त्रीने हिंदू अस्पृश्य बहुजन समाजातील मुलींना शिकवणं म्हणजे क्रांतीच होती. आपण पाहूयात fatima sheikh यांनी केलेली कामे. पहिली मुस्लिम शिक्षिका म्हणून अध्ययन, सावित्रीबाई फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षण चळवळीत नेतृत्व, अस्पृश्य मुलींना घरोघरी जाऊन मोफत शिक्षण देणे, फुले दाम्पत्याला आश्रय देऊन क्रांतीचे केंद्र उभा करणे, विद्यार्थ्यांना वाचन, गणित, स्वातंत्र्य, स्वाभिमान शिकवणे, धार्मिक अंधश्रद्धेपासून सुटका, सामाजिक चळवळींना उभारी. त्यांच्या कामामुळे फुले दाम्पत्याची चळवळ अधिक मजबूत झाली. फुले दाम्पत्य त्यांच्याविषयी म्हणायचे, फातिमा शिक्षिकेच्या धैर्यामुळे आमचे कार्य टिकले.
इतकं महान काम करूनही इतिहासाच्या पुस्तकाने त्यांचं नाव फार कमी घेतलं. सावित्रीमाई यांच्यासोबत त्या खांद्याला खांदा लावून लढल्या, पण त्यांची नोंद अनेक वर्ष गायब ठेवली गेली. आज त्या पुन्हा प्रकाशात येत आहेत. भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिकेची ओळख जगाला कळत आहे आणि हेच त्यांच्या कार्याचे खऱ्या अर्थाने पुनरुज्जीवन आहे. आजही भारतात मुलींचे शिक्षण, अल्पसंख्याकाचा प्रश्न, जातीय भेदभाव, आर्थिक विषमता हे मुद्दे कायम आहेत. fatima sheikh यांची व्यक्तिरेखा आपल्याला सांगते, शिक्षण हा सर्वांचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्यांची जीवनगाथा प्रत्येक शाळेत, प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे. fatima sheikh म्हणजे धैर्य, शिक्षण, समता आणि मानवतेचे प्रतीक. त्या विस्मरणातील नायिका नव्हे, तर आपल्या इतिहासातील तेजस्वी उजेड आहेत. मी राजेंद्र शिंदे, भेटूया पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा थेट वार्ता.